हाय फ्रेंड्स, आज मला अजिबात टाईम भेटला नाही. ठीक आहे, काम काय केलं नाही, पण तरी पण टाईम नाही भेटला काम करण्यासाठी. ओके, ॲज युजल आळस आला होता. आता मी सगळे जे माझे कॅन्डलचे फ्रेग्रन्स ऑइल आहेत ते मी लावते ह्याच्यामध्ये. आता टेम्पररी मी असंच टाकते, नंतर बघूया वेळ भेटल्यावर मी व्यवस्थित लावेल. आता टेम्पररी कसं तरी करते आपलं थोडं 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 सामान. कोणी येणार तर नाही आहे मदतीला. बायकांना तर पैसे देऊन पण त्यांच्याकडून अपेक्षा नाही की ते लोक हेल्प करायला येतील. ठीक आहे, आणि आज बायकांची तशी पण सुट्टी आहे, कारण आज 15 तारीख आहे, तर बायका तशा पण अवेलेबल नाही आहेत म्हणून म्हटलं. आणि माझ्या ब्रेनमध्ये मला एवढा त्रास व्हायला लागला होता हा पसारा बघून बघून, एकदम ब्रेनमध्ये मला कसं तरी व्हायला लागलं होतं, मुंग्या आल्यासारखं, जळजळ झाल्यासारखं. मी म्हटलं आता काय खरं नाही माझं. तर मी म्हटलं चल मी कामामध्ये बिझी ठेवते स्वतःला, म्हणजे थोडं मी विसरून जाईल. बियर कॅन्डल, तिचा अवतार बघा कसं झालंय. तर मी म्हटलं स्वतःच लावते. मी किचन केलंय थोडं साफ, चाललंय हळूहळू. I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. मला असं झालं मी सामान कधी लावेन आणि सामान लावून झाल्यावर मी कधी कॅन्डल बनवेन, कारण की मला कॅन्डल बनवल्यावर जरा बरं वाटतं, माझा स्ट्रेस बस्टर. ठीक आहे, तर मला असं झालं मी कधी कॅन्डल बनवेल यार, खरं मिस करते candle making. No cooking, I hate cooking. कशाला बनवले देवानी यार जेवण करायला, ऑटोमॅटिकच हॉटेलमधून खायचं असतं सगळ्यांना, तर किती बरं असतं. कोणी ताने तरी नसते मारले की हॉटेलमधून खाते हे ते. वैताग आलाय यार, वैताग आलाय मला. माझीच लाईफ एवढी बोरिंग आहे की सगळ्यांची बोरिंग आहे, खूप बोरिंग लाईफ आहे. जून्या घरी आली आहे मी, कारण की हा एक टेबल आहे, हा टेबल आणि एक बेड आहे. तो बेड घेऊन जायचा आहे घरी, म्हणजे घरी नाही म्हणजे आदित्यच्या भावाला पाठवायचा आहे हा बेड. घर मी खाली केलं आहे, ठीक आहे, घरामध्ये काहीच सामान नाही आहे आता.
हाय फ्रेंड्स, ते काम मी तसंच अर्धं सोडून इथे आली घरी, कारण की माझ्या ब्रेनमध्ये एवढं दुखायला लागलं ना अचानक, खूप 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 पेन होतं माझ्या ब्रेनमध्ये, म्हणून मी तिकडून ते काम तसंच सोडलं अर्धं आणि मी इकडे आली आणि घरी येऊन झोपेची गोळी खाल्ली. रात्री खायची असते ॲक्च्युली, माझ्या डोक्यात एवढं दुखायला लागलं ना की मी झोपेची गोळी खाल्ली, तरी पण मला झोप नाही येते आणि खूप दुखतंय. 2 गोळ्या खाल्ल्या आहेत तरी पण काही त्रास कमी होत नाही आहे, खूप पेन होत आहे. आणि मला एक नेल्सन पुनावालाबद्दल पण एक व्हिडिओ बनवायचा आहे. खूप त्रास देतोय तो सध्या मेंटली. ओके, तर मी त्याच्याबद्दल पण व्हिडिओ बनवणार आहे, पण आता माझी कंडिशन नाही आहे बोलायची. मी मगाशी तिथे होती त्या घरी, तिथून मी अर्जंट अर्धं काम सोडून इथे आली, कारण की खूपच त्रास होतो आहे मला. ठीक आहे, आणि हो, मी त्याच्याबद्दल व्हिडिओ नक्कीच बनवेन आणि अपलोड करेन. ठीक आहे गाईज, बाय.